असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.
हवामान विभागाने आज राज्यातील काही भागात हलक्या ते मध्यम सरी पडतील असा अंदाज दिला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही ठिकाणी हलक्या आणि मध्यम सरी पडतील असा अंदाज आहे. तर उद्याही कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला आहे. गुरुवारीही कोकणातील सर्व जिल्हे, मध्य महाराष्ट्रातील सर्व जिल्हे आणि मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमधील काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतील असा अंदाज आहे. तर पश्चिम विदर्भातही काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. शुक्रवारी विदर्भ वगळता राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.